मेरा भगवान है, पढ़ना मेरा काम है, तनिष्का सुधाकर कुलकर्णी मेरा नाम है. मैं भी सरहद पर जाऊंगी, सीने पे गोली खाऊंगी. मैं भी सरहद पर जाऊंगी, सीने पे गोली खाऊंगी. और लड़कियां कमजोर होती है, ये दुनिया वालों की गलत फहमी मिटाऊंगी. और लड़कियां कमजोर होती है, ये दुनिया वालों की गलत फहमी मिटाऊंगी. और हिंदुस्तान की बेटी हूँ मैं, दुश्मन के छाती पर तिरंगा लहराऊंगी. दुश्मन के छाती पर तिरंगा लहराऊंगी. भारतीय इतिहासात तो दिवस अमर झाला. भारतीय इतिहासात तो दिवस अमर झाला. पंधरा ऑगस्टला आमचा भारत देश स्वतंत्र झाला. आमचा भारत देश स्वतंत्र झाला. हम अपनी जान के दुश्मन को जान कहते हैं. हम अपनी जान के दुश्मन को जान कहते हैं. मोहब्बत की इसी मिट्टी को हिंदुस्तान कहते हैं. हिंदुस्तान हिंदुस्तान कहते हैं. ज्यांच्या विचारांनी संपूर्ण महाराष्ट्र लढला, असे अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज. पस्तीस वर्षांच्या निधड्या छातीने पस्तीस वर्षांच्या निधड्या छातीने मृत्यूशी झुंज देणारे छत्रपती संभाजी महाराज, ज्यांनी शिवरायांना वाढवलं, घडवलं घडवलं व स्वराज्य निर्माण करण्याची प्रेरणा दिली, त्या राष्ट्रमाता राजमाता माँसाहेब जिजाऊ. ज्यांनी लिहिलेल्या संविधानावर आजही देशाची व्यवस्था पाहिली जाते, ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. या सर्व महामानवांना मी अभिवादन करते. उपस्थित सर्व पाहुण्यांच्या टाळ्याच्या गजराने स्वागत करते. माझ्या चेहऱ्याचा रंग कसा असावा हे माझ्या हातात नव्हतं. माझ्या चेहऱ्याचा रंग कसा असावा हे माझ्या हातात नव्हतं. मी कोणाच्या पोटी जन्म घ्यावा हेही माझ्या हातात नव्हतं. हेही माझ्या हातात नव्हतं. अरे तुमच्या अरे तुमच्या तळहाताच्या रेषेवर नव्हे, तर तळहाताच्या मागे असणाऱ्या मनगटात तुमचे भविष्य सामावलेले आहे आणि हे सांगायला मी येते आहे. भा या शब्दाचा अर्थ तुम्हाला माहीत आहे का? भा म्हणजे ते भा म्हणजे तेज आणि रम म्हणजे रममाण झालेल्या तेजात रममाण झालेला देश म्हणजेच भारत देश. भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहे. भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहे, अशा प्रतिज्ञा आपण अभिमानाने आणि गर्वाने करतो. भारतीय असण्याचा वाटे मनापासून अभिमान. भारतीय असण्याचा वाटे मनापासून अभिमान. बलाढ्य, सुंदर, समृद्ध, स्वतंत्र माझा भारत देश महान. माझा भारत देश महान. आईने मुलाला दान दिले, विवाहादीने सौभाग्य पणाला लावले. आईने मुलाला दान दिले, विवाहादीने सौभाग्य पणाला लावले. मुलींनी शस्त्र धारण केले, देशालाच आपला दागिना मानले, तेव्हा स्वातंत्र्य उदयास आले. मित्रांनो, पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपला भारत देश स्वतंत्र झाला. ती सकाळ प्रत्येक भारतीयासाठी खूपच वेगळी होती. सुमारे दीडशे वर्षे होऊन अधिक वर्षे होऊन गुलामगिरीची चादर ओदरून या गुदमरलेल्या श्वासाला या स्वतंत्र मोकळा श्वास मिळाला. स्वतंत्र हा एक शब्द आहे जो प्रत्येक भारतीयाच्या शिरामध्ये, रक्तामध्ये वाहतो. आपला राष्ट्रीय ध्वज तिरंग्यामध्ये केसरी, पांढरा आणि हिरवा असे तीन रंग आहेत. केसरी रंग सत्य आणि पवित्र केसरी रंग सत्य आणि शौर्याचे प्रतीक आहे. पांढरा रंग त्याग आणि पवित्रता दर्शवतो. तसेच हिरवा रंग समृद्धीचे प्रतीक म्हणून मानला जातो. त्याचबरोबर तिरंग्यामध्ये अशोक चक्र सुद्धा आहे, ज्यात चोवीस आरे असतात. पहिल्याच प्रयत्नात मंगळावर पोहोचणारा भारत एकमेव देश आहे. आज भारत संपूर्ण जगात सूर्याच्या किरणाप्रमाणे आकाशात चमकत आहे. हे सर्व स्वतंत्र भारतातच शक्य झाले. यह पीछे कैसे रह जाए जब बात हो वतन के स्वाभिमान की. यह पीछे कैसे रह जाए जब बात हो वतन के स्वाभिमान की. अरे यह बाजी लगा देगी बिना सोचे अपनी जान की, बिना सोचे अपनी जान की. सिर्फ भूल मत करना पापा की परी समझने की, सिर्फ भूल मत करना पापा की परी समझने की. अरे ये शेर शेरनी है हिंदुस्तान की, ये शेर शेरनी है हिंदुस्तान की. जय हिंद, जय महाराष्ट्र.